तीन दिवसात दोन खून एक हाफ मर्डरमुळे दौंड तालुका हादरून गेला आहे. परवा गिरीम या गावाच्या हद्दीमध्ये एका मेंढपाळाचा धारदार शस्त्रांनी खून करण्यात आला होता. ही घटना ताजी असतानाच काल पाटसजवळील बिरोबावाडी येथे चुलत भावांनी जमिनीच्या वादातून चुलत भावाचे तलवार, कोयता आणि खोऱ्याच्या साहाय्याने हात आणि पाय तोडल्याची घटना घडली आहे. हे सर्व प्रकरण कुठे शमत नाही तोच आज यवतजवळ एका पंचवीस ते तीस वयोमान असणाऱ्या युवकाला मारून त्याचे प्रेत अर्धवट जाळून खून करण्यात आल्याचे समोर आले आहे. लागोपाठ तीन दिवसांमध्ये तीन गंभीर घटना घडल्याने दौंड आणि यवत पोलिसांची दमछाक झाली आहे. गेल्या आठ दिवसांपासून पालखी बंदोबस्त आणि नियोजनात असलेल्या पोलीस यंत्रणेवर दोन खून आणि एक हाफ मर्डरच्या घटनेमुळे मोठा ताण वाढल्याचे दिसत आहे. गिरीम येथे घडलेल्या खुनाच्या घटनेमध्ये मोहन तालवर या व्यक्तीचा खून झाला आहे. हा खून कोणी आणि का केला याचा तपास दौंड पोलीस करत आहेत. दुसरी घटना पाटस येथील बिरोबावाडीची असून या घटनेमध्ये कैलास हगारे यांच्यावर जीवघेणा हल्ला करून त्यांचे हातपाय तोडण्यात आले आहेत. या प्रकरणी यवत पोलिसांनी सोमनाथ हगारे, प्रवीण हगारे, गणेश हगारे आणि इतर तीन जणांविरोधात गुन्हा दाखल केला असून या दोघांना अटक करण्यात आली आहे. तिसरी घटना आज शुक्रवार दिनांक सत्तावीस जून रोजी उघडकीस आली असून यवतजवळ असणाऱ्या भुलेश्वर पायथ्याला एका पंचवीस ते तीस वयोगटातील तरुणाचा मृतदेह अर्ध्या जळालेल्या अवस्थेत आढळून आला आहे. याचा तपास यवतचे पोलीस निरीक्षक नारायण देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली केला जात आहे.
आज यवत या ठिकाणी यवत हद्दीमध्ये भुलेश्वर डोंगराच्या पायथ्याशी एक अननोन बॉडी या ठिकाणी जळालेल्या अवस्थेत आता आम्हाला मिळालेली आहे. सध्या आम्ही त्या ठिकाणी घटनास्थळावरती ही जी बॉडी आहे ती आयडेंटिफाय करण्यासाठी आणि हा जो प्रकार आहे तो याच्यामध्ये इतर ज्या काही गोष्टी आहेत त्या तपासाच्या अनुषंगाने आता जस्ट आम्ही सुरुवात करत आहोत.
Sahkarnamaसाठी अब्बास शेख, दौंड.